पहा, आपण स्पर्धा परीक्षेमधील जो महत्त्वाचा घटक आहे गणित विषयाचा, त्या संदर्भात स्थानिक किंमत, दर्शनी किंमत. आता आपण नेहमी स्थानिक किंमत पाहतो, त्यासाठी मी एक खाली प्रश्न दिलाय, तो वाचणार आहात तुम्ही. वाचा. दोनशे चाळीस या संख्येतील चार या अंकाची स्थानिक किंमत किती? सांगा बरं, चारची स्थानिक किंमत चाळीस. का बरं चारची स्थानिक किंमत चाळीस आहे? शाबाश, कारण हा चार आहे दशक स्थानी आहे. म्हणजे दशक म्हणजे किती? एक दशक म्हणजे किती? दहा. म्हणजेच या चारला जर आपण त्या स्थान असलेल्या अंकाने गुणलं की आपल्याला त्या अंकाचं स्थानिक किंमत मिळते. म्हणजे चार गुणिले चारचं स्थान आहे दशक, म्हणून त्याला एक दशकने गुणलं, त्याचं उत्तर येणार आहे चाळीस. म्हणजेच पर्याय क्रमांक उत्तराचा दोन, म्हणून आपण दुसऱ्या पर्यायाला गोल करणार आहोत. बरं, वाचावा अंक. यानंतर या पाचशे पाच मधील प्रश्न असा असू शकतो की दिलेल्या संख्येमधील दोन्ही पाचच्या स्थानिक किमतीमधील फरक किती? पहा, मग आता आपल्याला काय माहित असणं आवश्यक आहे? पाचच्या स्थानिक किमती. या पाचची स्थानिक किंमत किती आहे आणि या पाचची स्थानिक किंमत किती आहे? पाचशे. मग फरक हा शब्द काय सांगतो सांगतो आपल्याला? कोणती क्रिया केली पाहिजे आपण? शाबाश. म्हणजे पाच वजा पाचशे करायचं का पाचशे वजा पाच करायचं? चला, आपण वजाबाकी करणार आहात. शून्यामधून पाच जातो? नाही जात. याचा उष्णा दिलाय, इथे चार मांडले. चला मोजा, पाचच्या पुढे दहा येईपर्यंत पाच. शाबाश. वरचे आणि चार ला उत्तर किती आलं? चारशे. आता मी तुम्हाला प्रश्न असा विचारणार आहे जो तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो. चार या अंकाची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत, नीट ऐकायचे, स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यातील फरक किती? पहा, अंक तर एकच आहे. सांगा, या चारची स्थानिक किंमत किती? चाळीस. अगदी बरोबर सांगितलंय. आता दर्शनी किंमत, दर्शनी किंमत म्हणायचं कशाला?
जे दिसते त्याला.
शाबाश. ज्या जी संख्या दिसती कुठे असो ती जी दिसतीये ना ती त्याची दर्शनी किंमत. मग चारची दर्शनी किंमत किती असेल?
चार.
चारच. आणि त्यामधील फरक म्हटलं की दोन संख्येमध्ये काय करायची क्रिया?
वजाबाकी.
मग याची स्थानिक किंमत आहे चाळीस आणि दर्शनी किंमत आहे चार. याची करणार आपण, चला फास्ट करायची. शून्यातून चार जातात का?
नाही.
सांगा मग. चला चारच्या पुढे मोजा आणि इथे उत्तर सांगा. शाबाश. चला वाचा संख्या. वाचता आली की नाही आपल्याला? तीन हजार तीनशे तेहतीस. प्रश्न याचा असा येऊ शकतो की या संख्येमधील कोणत्या तीनची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? कोणत्या स्थानाच्या कोणत्या स्थानावर असणाऱ्या तीनची स्थानिक किंमत सगळ्यात जास्त असणार आहे? कुणा कुणाला येते बरं? स्थानावर असणाऱ्या तीनची स्थानिक किंमत सगळ्यात जास्त असणार आहे तीन हजार. शाबाश. एक, चला वाचा. म्हणजे या तीनची स्थानिक किंमत सगळ्यात जास्त असणार आहे. बरोबर उत्तर दिलं. आता मला मी याच्यावरच आधारित दुसरा प्रश्न विचारणार आहे. यामध्ये कोणत्या तीनची कोणत्या स्थानावर असणाऱ्या तीनची दर्शनी किंमत सगळ्यात जास्त आहे? बोला.
सगळ्यात सगळ्यात संख्या.
सगळे सारखेच आहे. या तीनची दर्शनी किंमत तीनच, याची सुद्धा सांगा तीन तीन.
तीन. तीन. तीन.
कारण दर्शनी किंमत म्हणजे जे दिसतो तो अंक त्याची दर्शनी किंमत तीच असते. पहा, म्हणजे आपण स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत पाहत असताना लक्षात घ्या, यावर येणारे प्रश्न जर आपण काळजीपूर्वक वाचले तर निश्चितच आपल्याला त्याचं योग्य उत्तर शोधायला अगदी सोपं जातं. पहा, जे आपण पहिलीपासून शिकत आलेलो आहोत. मग स्थानिक किंमत म्हणजे काय? ज्या स्थानावर तो अंक आहे त्या स्थानाला, मग त्या स्थानाला दशक स्थानी असेल तर दहा ने गुणणे, शतक स्थानी असेल तर किती ने गुणायचं त्या अंकाला?
शंभरने. हजार स्थानी असेल तर एक हजारने गुणायचं आणि त्याची स्थानिक किंमत काढायची. आणि दर्शनी किंमत तर माहिती आहे, अंक कुठेही असला तर काय होणार आहे? दर्शनी किंमत तीच असणार आहे. लक्षात आलंय? तर आज तुम्ही कोणता स्वाध्याय सोडणार आहात? स्थानिक आणि दर्शनी किंमत यावर आधारितचा आजचा हा स्वाध्याय तुम्ही आज दोन्ही वर्गांनी सोडून आणायचा आहे. चालेल.